सगळ्यांनी पाहिजे पुढे या ना तुम्ही. झुमिंग बिमिंग काय का विषय तुमचं? झुमिंग बिमिंग काय नाही पुढे.
हॅलो दादा.
काम चालू करत होता मेनच्या बिल्डिंग बिल्डिंगच्या आणि तिकडून त्या महिलेने दोघांनी आवाज दिला.
वहिनी ना घे, वहिनी ना घे तिथं, तिकडे तिकडे या पुढे.
त्याला तो बाहेर बघितला तर दुसरी अजून टोळी होती एक दहा बारा जणांची.
सात आठ जण बाहेर होते.
तसंच तो आतमध्ये गेला. आतमध्ये गेला तर मग कोणाला आजूबाजूला आवाज नाही गेला. त्या ह्याच्यात ते झटकन कार्यक्रम केले.
ते आहेत कुठले होते कुठले?
ते आहेत सगळे विकासचे तीन हजार पाच हजारचे पगारावरची माणसं.
आणि
ते नेहमी असं का बिरवाडीतली होती
नाही नाही,
नाही, बिरवाडी दालकाटे दालकाटे.
अर्धी आणि अर्धी महाडमधली होती.
इथली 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 लोकल कोण नव्हता?
इथली पण होती लोकल चार पाच जण आणि चार पाच जण बिरवाडीतली होती.
लोकल पण लोकल पण होते चार लोक.
ओके.
आणि त्यांनी पूर्ण प्लॅनिंग केलं, पाटणा तिकडं दरवाजांना खड्या लावल्या, म्हणजे जेणेकरून तो जरी इथनं आत गेला ना तरी पळू नाही शकत.
तिकडून बाहेर पडत नाही.
आणि त्यांनी इथला दरवाजा लावला, मग तो दरवाजा तोडला त्यांनी अक्षरशः.
ते पहिले एका दुकानात बसले, त्यांचं कुठे त्यांचं कोणतं कपड्याचं दुकान आहे, तिकडे पहिले बसले दहा बारा लोक. ते सर्व प्लॅनिंग केलं अकरा अकरा साडे अकरा वाजता. नंतर त्याच्यानंतर सर्व ते इकडे आले अकरा वाजता.
आतमध्ये साहेब दरवाजा बिरवाजा तोडलेला आहे त्यांनी प्रत्यक्ष सगळं.
फक्त
आणि तो एकटाच होता दादा, फक्त एकटाच होता.
ते एकट्यालाच बघून मारामारी करा.
आता आता सर्व
आम्ही पण नव्हते, आम्ही पण नव्हतो.
नाही.
मी तर अशा जागेचा आहे की माझ्या गावाचं मुक्काम वेगळं आणि पोस्ट वेगळा. मी डीवायएसपी काळे.
नमस्कार सर, माझं नाव अविनाश जाधव, मी मनसे पक्षाचा नेता आहे.
चेतन सर, आपण मगाशी फोनवरती बोललो.
हो, हे आमचे संजय नाईक साहेब वाहतूक सेनेचे अध्यक्ष आहेत आमचे. योगेश चिले, चल योगेश बस ना.
तडवी साहेब, तडवी साहेब, थोडंसं.
सगळे उपस्थित. त्याच्यामध्ये आपण कारवाई केलेली आहे. नंबर वन, आपण गुन्हा दाखल केलेला आहे. फिर्यादी मला वाटतं पंकज उमासरे, त्याला दोन हेअरलाईन फ्रॅक्चर्स आहेत असं म्हणतात पायाला आणि डोळ्याच्या खाली, ग्रिव्हियस इंजुरीज आहे, त्याप्रमाणे सेक्शन्स अप्लाय केलेले आहेत. नंबर वन. नंबर टू, त्यानं ज्या आरोपींची नावं सांगितली, नावानिशी फिर्याद घेतलेली आहे की मग सोम्या होता गोम्या होता असं नको व्हायला म्हणून नावानिशी फिर्याद घेतली. झाला प्रकार जो होता ते वस्तुस्थितीदर्शक तक्रार घेतली गेलेली आहे. नॉर्मली असं होतं की बा क्रॉस कंप्लेंट, आमची पण कंप्लेंट घ्या, मग तो तसं होणार नाही ना या मॅटरमध्ये, नाही का? म्हणजे तो त्याच्या शॉपमध्ये आहे, तुम्ही तिथं गेलेला आहे, मारहाण केली, कायदा त्याच्या वाटेनं आणि त्याच्या तरतुदीने प्रमाणे आणि त्याच्या मार्गाने चाललेला.
की आरोपी बिंदास फिरायला लागले, जाहीर कार्यक्रमात यायला लागले. ही तर परिस्थिती महाराष्ट्राची कधी नव्हतीच. आपण महाड महाराष्ट्रापेक्षा बाहेर आहे का, असं काय आहे का? आपण महाड युपीमध्ये आहे का किंवा बिहारमध्ये आहे असं काय आहे का?
Not at
नाही आहे ना तसं काय. मला असं मला तर भीती वाटायला लागली की महाड आता सध्या काही दिवसापुरती आहे आणि जास्त काळ टिकणार नाहीये. हे नव नव्याचे नऊ दिवस आहेत, काही दिवसांनी ते दिवस जातील, पण सध्या तात्पुरतं महाड बिहारमध्ये वगैरे आहे का अशी परिस्थिती आहे?
नाही नाही नाही, तसं नाही.
मग एक मिनिट साहेब, तुम्ही जामीन तुम्ही त्याची काळजी करू नका. जर जामीन झाली तर आम्ही जामीन रद्दाला पण जाऊ. सेक्शन वाढल्याच्या नंतर आरोपीला घेता येईल परत, असं काही नाहीये. पण आत्ताच महाडमध्ये असा मेसेज जातोय जो पोलिसांच्या विश्वासार्हतेवर येतो की काही केलं तरी इथे काय होणार नाहीये, असा जो काही मेसेज आहे ना तो जाता कामा नये.
नाही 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 नाही
तुम्ही त्याची काळजीच करू नका. त्याची बेल रद्द करायची पण ताकद आम्ही ठेवतो. ते इथपुरते आहेत, आम्ही मुंबईमध्ये आहोत.
हो.
हा, इथे जर काय झालं नाही तर आम्ही मुंबईमध्ये हायकोर्टातनं करून घेऊ, पण ते करून घेणार. आम्ही काय थांबणार नाही आहोत. आज मी आलोय, पुढच्या आठवड्यात राजसाहेब येतात, काय उत्तर देणार आधीच ठरवून ठेवा. आणि आम्ही परवडू, म्हणजे आम्ही पोलिसांचा प्रचंड रिस्पेक्ट करतो, पण त्यांच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला तुमच्याकडे नसतील मग तुम्ही काय करणार साहेब? आणि जर त्यांना जर एक न्याय असेल तर मग आम्हाला पण मोकळीक द्या, आम्ही पण असंच उत्तर देऊ, पण मग आम्हाला पण अरेस्ट नाही करायची, कारण ते एका ना एवढ्याशा कोपट्यापुरते आहेत. हा, आम्ही महाराष्ट्रात आहोत, हे काय महाड सोडून बाहेर नाही काय निघणार? ज्या दिवशी निघतील त्या दिवशी भर रस्त्यात बेदम कुत्र्यासारखे मारू या सगळ्यांना. हे सगळेजण आहेत ना, हे गावातले पिल्लावळ आहेत. आमच्याकडे म्हण आहे का गावातला कुत्रा जोरात ओरडतो आणि बाहेर आला की शेपटीत घालून बसतो. ही गावची कुत्री आहेत सगळी, ही भुकणारी. त्याने आम्हाला नाही घाबरवायचं. हा, एकट्याला घराच्या बाहेरचा दरवाजा बंद करणं, मागणं दरवाजे बंद करणं, हे भुलटे चोर आहेत काय सगळे? हे भुलटे चोर असल्यासारखे वागतात. म्हणजे त्याच्यात तो मागणं जाऊ नये म्हणून मागच्या दरवाजाची कडी लावायची, हे करायची आणि मर्दांगीच्या वार्ता करायच्या महाडमध्ये. एकदा हिंमत असेल तर समोरासमोर करा, मग कोणाच्यात किती ताकद आहे ते दाखवू. काय ना, लायकी नसताना मिळालं ना की अशी चरबी येते. या सगळ्यांना लायकी नसताना मिळाली, ते बिचारा बाळासाहेबांनी उभा केलेला पक्ष फोडला आणि त्यात लायकी नसलेल्या माणसांना अनेक अनेक काय काय मिळालं, तर त्याच्यामुळे त्यांची जास्त चरबी वाढली आहे. पण ते काय खूप जास्त काळ टिकणारे नाही आहेत. आणि मला असं वाटतं की कोणा कोणी अमरत्व घेऊन आलेलं नाही आहे. याच्या आधी कोणतरी दुसरा होता, आज हे असतील, उद्या आम्ही असू. यांच्या हायकोर्टात बेल होऊन देणार नाही आम्ही, त्यांना बरोबर कामाला लावू.
पण हे जर झालं नाही तर पुढच्या चोवीस तासांनी माझ्या लोकांनी जर शाखत यांच्या घरावर हल्ले करायला सुरू केले तर आम्ही देखील पोलीस स्टेशनकडे तोच न्यायाची अपेक्षा बाळगू. आज त्यांनी आमच्या दुकानावर हल्ले केलेत, उद्या आम्ही जर या लोकांच्या घरांवर हल्ले केले तर काय करणार आहात तुम्ही?
जे आता
जे आहे ते बरोबर ना, म्हणजे आमच्या लोकांना तुम्ही पकडणार नाही.
नाही नाही जे
साहेब, तुम्ही माणूस ॲडमिट आहे, त्याच्यावरती अजून किती जखमा झाल्या आहेत, त्याचा रिपोर्ट यायचा, तोपर्यंत त्याला जामीन देता येणार नाही.
नाही नाही म्हणजे ते काय
साहेब, कारण तुम्ही सांगता ते चुकीचं सांगता तडवी साहेब.
नाही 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 म्हणजे पूर्ण अजून हे झालं नाही आणि मध्ये परत परत आधी जे हे झालं तर नाही नाही सध्या आधी तर जामीन होऊन गेलं तर परत
तर तुम्ही ते का बघा, कालच्या याला तुम्ही ते कारण दिलात ना साहेब.
साहेब काय ना, आम्ही एक मिनिट, कोर्टाला तुम्ही सांगणार आहात की
अहो तुम्ही सांगणार पाहिजे ना तुम्ही.
नाही
याची परिस्थिती खराब आहे, पेशंट आमच्या मुलांनी जाताना गाडीमध्ये रक्ताच्या उलट्या केल्या, उद्या जर अजून काय वाढलं तर?
त्यासाठीच तर मग होतं ते म्हणजे थांबलोय ती म्हणजे यासाठीच थांबलोय.
साहेब, असं जर काही नियम असेल, तुम्ही ज्या पद्धतीने हे करताय त्या पद्धतीची जर परिस्थिती असेल ना, तर मग आम्ही पण असेच वार करू, बघू पुढचं सर्टिफिकेट येईपर्यंत थोडा शांत बसू, तोपर्यंत पोलीस स्टेशनच्या आजूबाजूला चहा प्यायला उभे राहू. चालणार आहे का साहेब? आम्ही मुंबई महाराष्ट्र पोलिसांकडे प्रचंड आदराने पाहतो आणि जर कोणाच्या दबावाखाली महाराष्ट्र पोलीस काम करेल असं नाही आहे परिस्थिती महाराष्ट्रात. मी ठाण्यात राहतो, मला माहिती आहे ठाण्याची परिस्थिती काय. आमच्या इथं पोलिसांनी एखादी गोष्ट ठरवली की ती होते, मग कितीही मोठा माणूस असो. मुंबईची परिस्थिती तशीच आहे, कितीही मोठा माणूस असो, पोलिसांनी ठरवलं नाही एखादी गोष्ट करायची की ती केली जाते. म्हणून मला प्रश्न पडला की मी महाराष्ट्रात आहे की नाही, म्हणजे महाड आहे महाराष्ट्रामध्ये आहे की नाही.
दादा, यांचे प्रवक्ते हे
गिरीला खपवून घेणार नाही महाडमध्ये. महाडमध्ये
दादा, विकास गोगावलेला अटक करायला सांगा यांना पहिलं.
तुम्ही ताबडतोब सर्व आरोपी अरेस्ट करावी, नाहीतर सोमवारी महाड बंद आमच्याकडून. उबाठावाले पण आहेत ना आपल्याबरोबर?
यस यस शंभर टक्के.
जाधव साहेब.
आम्ही मनसे, राष्ट्रवादी, उबाठा, आम्ही सगळे मिळून सोमवारी महाड महाड बंद ठेवणार.
महाडकर आहेत सर, पूर्ण महाडकर आहेत, सगळ्या पक्षाचे लोक.
हा सगळे आता कळेल कोणाची काय ताकद आहे. हा तुम्ही सोमवारपर्यंत आरोपी शनिवारपर्यंत करा, नाही तर सोमवारी आमच्याकडनं. मी मगाशी म्हटलं ना, लायकी नसताना मिळालेल्या माणसांना ना छोट्या छोट्या गोष्टीत आनंद मिळतो. एकाला काय घरात घुसून चौदा जणांनी मारणं, मर्दांगी आहे का यांची? साहेब काय करणार आहात? काय होणार आहे की नाही होणार आहे? आमची अपेक्षा बाळगायची पोलिसांकडनं की नाही बाळगायची आम्ही?
डेफिनेटली बाळगायची.
कधीपर्यंत तुम्ही मला सांगा डेडलाईन, तोपर्यंत आम्ही शांत बसू सगळे. तुम्ही सांगा की एवढ्या वेळात कारवाई होईल.
ठीक आहे. पंकज डिस्चार्ज होऊन येतो.
नाही, तुम्ही त्याची काळजी करू नका. आम्हाला आता पंकज पन्नास, आम्ही महिनाभर डिस्चार्ज घेणार नाही पंकजचा, तोपर्यंत हे आरोपी असेच फिरणार आहेत का?
Not at all.
नाही ना.
नाही.
मग माझी परत एकदा तुम्हाला विनंती आहे की जर आरोपी पण त्यांना अरेस्ट करा, त्यांच्या बेला बेल कशा रद्द करायचे ते आमच्यावर सोडा, ते आम्ही करू.
ठीक.
तुम्ही आरोपी तात्काळ अरेस्ट, एवढ्या दिवसानंतरही जर एकही आरोपी भेटत नसेल, ज्या ज्या गोष्टीमुळे आज आम्हाला इतपत यावं लागलं, ही काही छोटी गोष्ट आहे का? एका पक्षाचा उपशहर अध्यक्ष आहे ना, शहर अध्यक्ष आहे.
शरद.
आणि त्याच्यावर ही घटना घडल्याच्या नंतर पोलीस वाट बघते की त्याचं मेडिकल कधी येईल आणि त्याला तो कधी डिस्चार्ज घेईल. मला असं वाटतं डिस्चार्ज आम्ही घेणार नाही पंधरा दिवस पुढे.
त्यांचे फोन कॉल सुद्धा टॅप केले नाहीत, किती कोणाशी कोणाशी बोलले आणि काय बोलले.
माझं मत आहे की एक तर सगळ्यात पहिली एक लिंक आम्ही देतो, ते आधी ज्या दुकानात बसून ज्यांनी प्लॅनिंग केलंय त्या दुकानवाल दुकानवाला आरोपी केलाय का?
दुकानं कोणालाच नाही.
त्याला तर आरोपी करा. हे तर हा तर गुन्ह्याचा एक हे पार्ट आहे की ज्याच्या दुकानात बसून या लोकांनी सगळं प्लॅनिंग केलं त्याला तर घ्या पहिला.
बरोबर. त्याचे सी डी आर्स मागवणे, म्हणजे हे जे कोणी कल्प्रिट्स आहेत यांचे सी डी आर्स मागणे, कोणाशी काय त्यांचं कॉन्टॅक्ट झालेलं आहे किंवा काय प्लॅनिंग आहे या संदर्भामध्ये
बा ह्याची सुरुवात तुम्ही अजून काही केलेली नाही. चार दिवस झाले, चार तीन चार दिवस
नाही करतो
नाही नाही, बा बाकीचे हे केलेले
झाले ना, ह्याची काही सुरुवात केली की नाही तुम्ही?
चालू आहे.
आहेत, जे जे अ, अ, जे आहेत ते साक्षीदार आहेत किंवा घटनास्थळी बाकीचे साक्ष जे आहेत त्यांनी त्याच्यामध्ये.
आता मी तुम्हाला जाताना सांगून जातो, काय मला वाटतं तुमच्याकडे काही प्रश्नांची उत्तरं नाही आहेत.
साहेब, हे काल एका कार्यक्रमाला उपस्थित होते.
अरे सगळे जण बंगल्यावरती होते काल.
हे मेन आहे. हे बघा, रोहन दांडवाल म्हणून
हा बघा, हा आरोप,
एक आरोपी पकडला तर सगळ्या प्रश्नाची उत्तरं भेटतील त्याला.
हा ना,
काल हे फिरत होते त्यांच्या कार्यक्रमात लोकेश्वरी तळ्यावर आणि सोबत पोलीस सुद्धा होते.
हे बघा आज साहेब, आज आहे, आज वार काय? मंगळवार, शनिवारी झालंय.
शनिवारी झालाय.
काल सोबत पोलीस सुद्धा होते.
शनिवार पर्यंत आम्ही वाट बघू, नाहीतर सोमवारी महाड बंदची हाक देऊ. ठीक आहे, तुम्ही शांत बसा रे.
सोमवार ए.
आपण भेट घेतली, काय नेमकं अधिकाऱ्यांकडे मागणी केली आणि अधिकाऱ्यांनी दिलेल्या उत्तरावर आपण समाधानी आहात का?
मला तर आज महाडमध्ये आलोय की बीडमध्ये आलोय असा प्रश्न पडलाय, कारण ज्या पद्धतीने महाडमध्ये बंगार माफिया नेता हा ज्या पद्धतीने गुन्हेगारी वाढवतोय, ज्या पद्धतीने गुन्हेगारी करण्यासाठी तरुणांना प्रवृत्त करतोय, हे पाहता मला असं वाटतंय की इथला माफिया राज वाढत चाललेला आहे. खरं तर नव्याचे नऊ दिवस काही लोकांना लायकी नसताना एखादी गोष्ट मिळाली की त्याचा दुरुपयोग कसा होतो, म्हणजे आपल्याकडे एक म्हण आहे, माकडाच्या हातात कोलीत दिल्यावर काय होतं, तर ते तसं झालेलं आहे. माकडाच्या हातात महाडमध्ये कोलीत मिळालंय आणि ते सगळं जाळच सुटलेलं आहे. तर मला असं वाटतं की या सगळ्याला आता आम्ही इथले डी वाय एस पी आहे त्यांना भेटलो, त्यांच्यावर प्रचंड दबाव आहे असं त्यांच्याकडे पाहूनच वाटतंय, त्यांच्या बोलण्यातून वाटतंच आहे. कारण एखादा आरोपी का अटक केला नाही असा प्रश्न केल्याच्या नंतर ते सांगतात पहिलं त्याला डिस्चार्ज होऊ दे तुमच्या फिर्यादीला. तर हे काय लॉजिक आहे ना? एखादा गुन्हा घडल्याच्या नंतर त्याच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे ना. जे कोणी आरोपी आहेत ते तात्काळ अरेस्ट झाले पाहिजेत. आता मी एक फोटो दाखवला, तो आरोपी काल मंत्र्यांच्या बंगल्यावर होता. जर आरोपी मंत्र्यांच्या बंगल्यावर होता मग पोलिसांनी काही डोळे बंद केलेत का की महाडमध्ये पोलिसांची भीती संपलेली आहे? हा बघा, हा कालचा फोटो आहे, हे बघा,
कार्यक्रमासाठी होती खोटे.
कार्यक्रमात हे कसे काय येऊ शकतात? म्हणजे महाडमध्ये पोलिसांची भीती नाहीये का? आम्ही आता पोलिसांना मुदत दिलेली आहे की येत्या शनिवारपर्यंत मुख्य आरोपी सोमवारी आम्ही महाड बंद ठेवण्याची हाक हाक देणार आणि या महाड बंदला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मुंबईचे सर्व नेते, आजूबाजू परिसरातले सगळे पदाधिकारी उपस्थित राहतील. इथले उबाठाचे सगळे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. मला वाटतं अनेक इथल्या सामाजिक संस्थांनी कालपासून मला कॉल केलेले आहेत की यांची गुन्हेगारी इथे प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे. सो या सगळ्या गोष्टीला जर उत्तर द्यायचं असेल आणि गुन्हेगारी खपवून घ्यायची नाही हे जर महाडकरांना दाखवून द्यायचं असेल तर सोमवारी होणाऱ्या आमच्या महाड बंदमध्ये या सर्वांनी सहभागी होणं गरजेचं आहे. मी महाड महाडमधल्या सर्व व्यापाऱ्यांना आणि सर्व लोकांना विनंती करतो की सोमवारी होणाऱ्या आमच्या बंदमध्ये तुम्ही सगळे सामील व्हा. माझं मत पुन्हा आहे, आमचा राजकीय कसा असू शकतो? एका तरुणावर जीवघेणा हल्ला होतो, त्याच्या तोंडात फ्रॅक्चर आहेत, त्याच्या मानेला फ्रॅक्चर आहेत, हा राजकीय कसा होऊ शकतो? आम्हाला समजावून सांगा. हा राजकीय हल्ला नाही. त्याच्यामुळे जर उद्याचे हे सगळे हल्ले थांबवायचे असतील ना महाडमध्ये, आज यांना जर मोकाट मिळाली ना तर उद्या घराघरात जाऊन बायकांवर पण हे हात टाकतील की आमच्यावर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल होत नाही, आम्हाला पोलीस पोलीस अरेस्ट करत नाही. ही भीती तयार होईल इथल्या महाडवासियांच्या मनात. त्यामुळे सोमवारचं बंद हे होणार म्हणजे होणार.
राजसाहेब
की यांची एवढी मोठी लायकी नाहीये की राजसाहेब यांच्यासाठी इथे यावेत खरं, पण आमचा साहेबांचा दौरा आहे, कोकण दौरा, त्या दरम्यान साहेब इथे नक्की येतील.
धन्यवाद.
काय व्हायचं ते होत जाऊ दे एकदा. हा.